Lok Sabha निवडणुकीसाठी भाजपची पहिली यादी जाहीर झाली आहे. लोकसभेच्या या यादीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांची नावे आहेत. मात्र भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचं या यादीमध्ये नाव नसल्याने प्रश्न उपस्थित केला जातोय. तर विरोधकांनी हा मुद्दा लावून धरत भाजपवर निशाणा साधलाय. यावरून उद्धव ठाकरे यांनी नितीन गडकरी यांना महाविकास आघाडीत येण्याची ऑफर दिली होती. यावरून राज्याचे उपमुख्यमंत्री भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंच्या ऑफरचा समाचार घेतलाय. देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा बँड बाजा वाजलाय. त्यांनी नितीन गडकरी यांना ऑफर देणं म्हणजे गल्लीतील नेत्यांना अमेरिकेचा राष्ट्राध्यक्षपदाची ऑफर देण्याचा प्रकार आहे. नितीन गडकरी आमचे मोठे नेते आहेत. जेव्हा महाराष्ट्राची यादी येईल तेव्हा नितीन गडकरी यांचं नाव त्यात नक्की असेल. पहिल्या यादीत महाराष्ट्रातून कुणाचंही नाव नव्हतं. जेव्हा महाराष्ट्राची लिस्ट येईल तेव्हा सर्वात आधी नितीन गडकरी यांचं नाव असेल. उद्धव ठाकरे असं बोलून स्वतःचं हास्य करून घेत आहे, असा टोला देवेंद्र फडणवीस यांनी लगावलाय. उद्धव ठाकरे यांनी म्हटलं की नितीन गडकरी यांना भाजपमधून बाहेर पडावं. आम्ही तुम्हाला महाविकास आघाडीमधून निवडून आणू. दिल्लीला महाराष्ट्राची धमक दाखवा. महाराष्ट्र दिल्लीसमोर झुकत नाही. नितीन गडकरी यांना मी जाहीर सांगतो, राजीनामा द्या. आम्ही तुम्हाला महाविकास आघाडीकडून निवडून आणू, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं होतं. Bureau report, Saprem Marathi.